नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण एस बी आयमध्ये भरती निघालेली आहे. एकशे बहात्तर पदाची भरती असणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी मला विनंती करायची आहे की जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये विविध नवीन एकशे बहात्तर रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र भारतीय नागरिकांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज आमंत्रित करण्यात येत आहे. बघा, इथे एस बी आयमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे तो फक्त ऑनलाईन पद्धतीने. इथे ऑफलाईन भरती नाही, तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. भरतीची जाहिरात एस बी आयद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. उमेदवारांनी अर्ज काळजीपूर्वक वाचून घ्यायचा आहे एकदा आणि त्याच्यानंतरच अर्ज करायचा आहे. भरतीचा विभाग आहे स्टेट बँक ऑफ इंडियाद्वारे भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार आहे की देशातील सर्वात विश्वसनीय बँक आहे S B I. S B I म्हटलं की कुणाला माहीत नाही, तर छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना माहिती आहे भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया. तर या इतक्या मोठ्या विश्वसनीय बँकेत ही भरती होणार आहे. एकूण एकशे बहात्तर जागा इथे भरल्या जाणार आहे आणि पदाचे नाव, शैक्षणिक पात्रता आपण समोर पाहू. तर अर्ज सुरू अर्ज सुरू जाहिरात प्रकाशित झाल्यापासून पुढे अर्ज मागवण्यात येत आहे. अर्ज स्वीकारण्याची पद्धत ही ऑनलाईन पद्धतीने आहे. पदाचे नाव काय आहे तर सहाय्यक अभियंता, उपाध्यक्ष जी एम आणि उप C I S O infra सुरक्षा आणि विशेष प्रकल्प डी जी एम घटना प्रतिसाद, अशा प्रकारे हे पदाचे नाव आहे. त्यासाठी व्यावसायिक पात्रता काय लागणार आहे तर असिस्टंट मॅनेजर सिव्हिल इंजिनियर, तुमचं सिव्हिल इंजिनिअरिंग झालेलं असेल, त्यामध्ये तुम्हाला साठ टक्के गुण गुणासह बॅचलर पदवी असेल तरी तुम्ही इथे अर्ज करू शकतात. असिस्टंट मॅनेजर विद्युत अभियंता म्हणजे किमान तुम्हाला साठ टक्के गुणासह इलेक्ट्रिक अभियांत्रिकीमध्ये बॅचलर पदवी म्हणजे तुमचं बी ई झालेलं पाहिजे इलेक्ट्रिकलमध्ये, मग तुम्ही विद्युत अभियंता असिस्टंट मॅनेजरसाठी अर्ज करू शकतात. बघा, इथे सिव्हिल, इलेक्ट्रिकल आणि तसेच अग्निशमन अभियंता झालेला असेल, तुमचं बी ई बी टेक झालेलं असेल, पदवीधर असाल तर तुम्ही सहाय्यक व्यवस्थापक अग्निशमन अभियंता या पदासाठी अर्ज करू शकतात. उपाध्यक्ष कॉर्पोरेट कम्युनिकेशन आणि मार्केटिंग या पदासाठी तुम्हाला कुठलीही बी ई वगैरे नाही, तर फक्त कुठल्याही याच्यात तुमचं पदवीधर झालेले असेल, पदवीधर असाल तुम्ही, तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. जी एम आणि उप C I S O infrastructure आणि विशेष प्रकल्पासाठी तुमचं B E, B Tech, M E, M Tech, M S C, M C A झालेलं असेल तरीसुद्धा तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकतात. तसेच डी जी एम घटना प्रतिसाद यासाठी B E, B Tech, P M E, M Tech, M S C, M C A झालेलं असेल तर तुम्ही डी जी एम या पदासाठी अर्ज करू शकतात. नोकरीचे ठिकाण काय आहे हो, जॉब लोकेशन काय आहे, तर मुंबई, नवी मुंबई हे तुमचं नोकरीचं ठिकाण, जॉब लोकेशन असणार आहे. या पदासाठी अर्ज करण्यापूर्वी अर्जदाराने हे सुनिश्चित केले पाहिजे की तो ती निर्दिष्ट तारखेनुसार त्या पदासाठी वर नमूद केलेल्या पात्रता आणि इतर मापदंडांची पूर्तता केली आहे. म्हणजे त्याच्याकडे सर्व डॉक्युमेंट्स अवेलेबल पाहिजे आणि त्याने किंवा तिने सर्व बाबतीत योग्य पाहिजे. राखीव प्रवर्गातील उमेदवार यांच्यासाठी कोणतेही आरक्षण नमूद केले नाही आणि म्हणजे सर्वांसाठी समान कायदा आहे इथे. सर्वसाधारण श्रेणीसाठी जाहीर केलेल्या रिक्त जागांसाठी अर्ज करण्यास मोकळे आहे. जर त्यांनी बारावी सामान्य श्रेणीपासून साठी लागू असलेल्या सर्व पात्रता अटी पूर्ण केल्या पाहिजेत. जर भारती भरतीच्या कोणत्याही टप्प्यावर असे आढळून आले की अर्जदाराने पात्रता मापदंडाची पूर्तता केली नाही किंवा त्याने किंवा तिने चुकीची किंवा खोटी माहिती दिली आहे, कोणतीही वस्तुस्थिती दव दडवली आहे किंवा उमेदवारांची कायम राहील आणि रद्द केले जाईल किंवा अंतिम निर्णय हा सर्वतः स्टेट बँकेचा राहील, त्वरित बंद केल्या जाईल तिची नियुक्ती. अर्ज म्हणजे तुम्हाला इथे कुठल्याही प्रकारची खोटी माहिती द्यायची नाही आहे. सर्व काही जे काही आहे ते इमानदारीने अर्जात नमूद करायचं आहे. अर्जदाराने हे सुनिश्चित केले पाहिजे की आपला अर्ज काटेकोरपणे विहित नमुन्यामध्ये आहे, योग योग्यरित्या आहे, भरलेला आहे. निवडीम निवडलेल्या उमेदवारांनी नियुक्ती बँकेच्या आवश्यकतेनुसार वैद्यकीयदृष्ट्या तंदुरुस्त घोषित केल्याच्या अधीन आहे. अशी नियुक्ती ही बँकेत रुजू होण्याच्या आधी लागू असलेल्या बँकेतील अशा पदासाठी बँकेच्या सेवा आणि आचार नियमांचा अधीन असेल. संप्रेषण प्राप्त करण्यासाठी उमेदवारांना त्यांचा ईमेल I D सक्रिय करण्याचा सल्ला दिला आहे. कॉल लेटर संप्रेषण प्राप्त म्हणजे तुम्हाला विविध मेसेज अपडेट्स मिळण्यासाठी तुमचा ईमेल ॲड्रेस जो अद्ययावत आहे, चालू आहे, जो मोबाईल नंबर तुमच्याजवळ चालू स्थितीत आहे तोच द्या. शेवटची तारीख काय आहे? बारा डिसेंबर दोन हजार चोवीस ही अंतिम तारीख असणार आहे अर्ज भरण्याची. तर बघा, सर्वांनी लक्ष द्या, बारा डिसेंबरच्या आतच तुम्हाला इथे अर्ज भरायचा आहे. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये नोकरी मिळवण्याची खूप सुवर्णसंधी इथं तुम्हाला लाभलेली आहे.
आणि शैक्षणिक पात्रता ते तुम्हाला सर्वच काही या व्हिडिओमध्ये सर्व काही डिटेल मी सांगितलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या गरजू मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, म्हणजे त्यांनासुद्धा ही अपडेट्स भेटेल. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.